नमस्कार. मी विश्वंभर कमळकर, वराडकर बेलोसे महाविद्यालय दापोली. गेली सव्वीस सत्तावीस वर्ष झाली तिथं इंग्रजी विषयाचं कनिष्ठ महाविद्यालयामध्ये अध्यापन करतो आहे. तुम्ही तुमच्या गावातले जे आमच्याकडे शिकलेली मुलं आहेत त्यांना माझं नाव विचारलं तरी ते सांगतील. तो विषय इथं महत्त्वाचा नाही, फक्त ओळख म्हणून सांगितलं. सत्यवान रेडकर सर यांनी हा जो उपक्रम हाती घेतलेला आहे तो खरंच चांगला आहे. त्याचं कारण सांगतो तुम्हाला. त्यांनी असं सांगितलं तुम्हाला की फक्त I A S व्हायचं आहे किंवा टॉपर पोस्ट ज्या आहेत ॲडमिनिस्ट्रेटिव्हमधल्या तेवढ्याच तुम्हाला अचीव करा असं त्यांनी सांगितलेलं नाही. तुम्ही त्याच्यातल्या ज्या लोअर लेवलच्या पोस्ट आहेत जिथं तुम्ही पात्र होऊ शकता किंवा जिथं तुमचं क्वालिफिकेशन बसू शकतं अशा पदांचा सुद्धा तुम्ही विचार केला पाहिजे. आणि त्याच्या ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा, त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या इतर अटी आहेत, काही ठिकाणी शारीरिक मोजमापसुद्धा आवश्यक असतं. म्हणजे तुमची उंची किती आहे, वजन किती आहे, छाती किती आहे. उदाहरणार्थ तुम्हाला आर्मीमध्ये जायचं आहे किंवा बी एस एफमध्ये जायचं आहे, बॉर्डर सेक्युरिटी फोर्समध्ये जायचं आहे किंवा फॉरेन सर्व्हिसेसमध्ये जायचं असेल तर त्याच्यासाठी कोणत्या प्रकारच्या, कोणत्या शैक्षणिक अर्हता लागतात. हा शब्द कदाचित कळायचा नाही, अर्हता म्हणजे पात्रता असा शब्द आहे तो. तर त्या पात्रता कोणत्या आहेत याची डिटेल माहिती तुम्हाला दिलेली आहे. आणि मी तुम्हाला एक इंग्रजी विषयाचा विद्यार्थी म्हणून नव्हे तर तुमच्यासारखाच एक सामान्य विद्यार्थी म्हणून सांगेन की मीही तुमच्यासारखाच असा विद्यार्थी खेडेगावातला होतो. सर, मला सांगायला आवडेल ही गोष्ट इथं, हा काही खूप मोठेपणा नाही आहे, पण मी माझ्या मुलाला नेहमी सांगत असतो, तीच गोष्ट तुम्हालाही सांगतो, कारण कुठून तरी कोणाला तरी प्रेरणा मिळणं, प्रोत्साहन मिळणं हे आवश्यक असतं. मी म्हशी राखायचो. आता या मंडळींना माहिती आहे म्हशी राखणे म्हणजे काय प्रकार आहे तो. गुराखी होतो मी. शेती आहे माझी भरपूर, वडिलोपार्जित आहे, कोणाची घेतलेली नाही. आणि मी दररोज शेताकडे जायचो. तुमच्या माहितीसाठी सांगतो की दहाची शाळा असेल तर सकाळी साडेसात वाजता सात वाजता शेतात जायचं, तिथली कामं करायची, ती गुरं वगैरे शेतात बांधायची, त्यांना वैरण वगैरे घालायची, त्याच्यानंतर विहिरीत किंवा नदीत आंघोळ करायची आणि तिथूनच घरी यायचं, जेवायचं, ते डायरेक्ट शाळेला पळायचं. असा दिनक्रम. आणि पुन्हा संध्याकाळी पाच वाजल्यानंतर पुन्हा शेताकडे जायचं किंवा शेतातली कामं करायची. आणि तिथं जर फुरसतीचा वेळ मिळाला तर मग मात्र तिथं शाळेचा अभ्यास न करता कॉम्पिटिशन सक्सेस नावाचं एक पुस्तक येतं, मासिक आहे ते, सॉरी मासिक किंवा साप्ताहिक आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला मघाशी जसं रेडेकर सरांनी सांगितलं की त्याच्यामध्ये जनरल नॉलेजचे प्रश्न येतात. मला आजही काही प्रश्न पाठ आहेत, त्याच्यातला एक नमुना मी सांगतो. आंतरराष्ट्रीय न्यायालय कोठे आहे असा एक प्रश्न येत होता सर आमच्या वेळी. तर आंतरराष्ट्रीय न्यायालय हेग नावाचं जे अमेरिकेतलं ठिकाण आहे त्या ठिकाणी ते आंतरराष्ट्रीय न्यायालय आहे. हा प्रश्न बऱ्याच वेळेला यायचा. किंवा कोफी अन्नान यांचं नाव, कदाचित ही नावं तुम्हाला माहिती नसतील. कोफी अन्नान हे एक नेते होते, आफ्रिकेचे की कुठले तरी, आता माझ्या लक्षात नाही ते. तर असे प्रश्न मी इंग्लिशमध्ये त्यावेळी पाठ करत असायचो किंवा ते वाचत बसायचो. एवढंच करून चालणार नाही, तुमचं इंग्रजी पण चांगलं पाहिजे, तुमचं मराठी पण चांगलं पाहिजे. मराठीतले लेखक, कवी, त्यांची पुस्तकं किंवा ज्ञानेश्वर, तुकाराम यांचे संदर्भ तुम्हाला माहिती पाहिजेत. कारण तो मगाशी जसं सरांनी सांगितलं, न बदलणारं विज्ञान किंवा नॉलेज आणि बदलणारं नॉलेज असा तो फरक असतो. आता इतिहास जो आहे तो बदलणारा नाही आहे, कारण ते कायम लक्षात कायम राहणारी गोष्ट आहे. जसं सरांनी मगाशी सांगितलं की शाहिस्तेखानाची बोटं कोणी तोडली किंवा शिवाजी महाराजांनी बोटं कोणाची तोडली, तर असे जे बारीक सारीक संदर्भ आहेत ना, ते बारीक सारीक संदर्भ तुम्ही या आठवी नववी दहावीपासून पुढे कायम लक्षात ठेवले पाहिजेत, कायम ते त्याची उजळणी केली पाहिजे. मी जेव्हा माझ्याकडे विद्यार्थी येतात तेव्हा मी सर गमतीनं त्यांना प्रश्न विचारतो की एम बी बी एसचा लॉंग फॉर्म सांगा किंवा I A एसचा लॉंग फॉर्म सांगा किंवा एम पी एस सीचा लॉंग फॉर्म काय आहे तो सांगा. तर बऱ्याच वेळेला मुलांना सांगता येत नाही आणि मग त्यांना परीक्षा कशा माहीत असणार आहेत. तर तुम्ही सुदैवी आहात किंवा तुम्ही काय म्हणूया आपण की इंग्लिशमध्ये सांगतो की लकी आहात, कारण तुम्हाला आज रेडेकर सरांसारख्या ज्यांनी स्पर्धा परीक्षा देऊन मोठी अचीवमेंट जीवनामध्ये गाठलेली आहे अशा सरांचं मार्गदर्शन तुम्हाला मिळालेलं आहे. आणि नक्कीच तुम्ही कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात, मी तर बऱ्या मी आणखीन काही गोष्टी सांगाव्याशा वाटतात. सैन्यामध्ये जायचं असेल तर ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही डायरेक्ट क्लर्क होऊ शकता. सैन्यातले क्लर्क, सैन्यातले जी डी जनरल ड्युटी नव्हे, सैन्यातले क्लर्क होऊ शकता किंवा सैन्यातले मोठे ऑफिसर होऊ शकता. मगाशी सरांनी तुम्हाला एक शब्द विचारला इंग्लिशमध्ये, लेफ्टनंट या शब्दाचं स्पेलिंग सांगा असं सांगितलं, कोणालाही सांगता आलं नाही. त्याचं स्पेलिंग आहे L I E U T E N A N T, lieutenant असा उच्चार नाही त्याचा, त्याचा उच्चार आहे लेफ्टनंट. असे अनेक शब्द आहेत. झार हा शब्द इतिहासामध्ये तुम्ही वाचला असेल, रशियाचा राजा झार होता, त्या झारचं spelling C Z A R असं आहे. या गोष्टींची कल्पना नसते आपल्याला. मग हे तुम्हाला संदर्भ कुठं मिळतील? जसं मगाशी सरांनी सांगितलं की तुम्ही वर्तमानपत्र वाचली पाहिजेत, तुम्ही कॉम्पिटिशन सक्सेस वाचलं पाहिजे, करंट नॉलेज नावाचं साप्ताहिक किंवा मासिक येतं. करंट नॉलेज म्हणजे चालू घडामोडी असं म्हणतात, जगातल्या सगळ्या घडामोडी. आता या बाबतीमध्ये ॲग्रिकल्चरची मुलं फार पुढे असतात स्पर्धा परीक्षांमध्ये, पण तुम्हाला कमीत कमी इथं ओळख तरी झाली की कोणत्या प्रकारच्या परीक्षा आपल्याला द्यायच्या आहेत आणि कोणत्या कुठं आपल्याला क्रॅक करायचं आहे. अजून इंटरव्ह्यू, मेन परीक्षा, चाळणी परीक्षा, स्क्रीनिंग टेस्ट असं म्हणतात त्याला, या पुढच्या गोष्टी आहेत. आणखीन त्याचबरोबर तुम्हाला सरळ सेवेच्या बाबतीमध्ये सुद्धा सरांनी सांगितलं, माझ्या माहितीनुसार किंवा मी असं म्हणेन की या बाबतीमध्ये ते हे जे मार्गदर्शन करतायत हे निःशुल्क अशा प्रकारचं मार्गदर्शन आहे, कोणत्याही प्रकारचे पैसे ते घेत नाहीत. त्यांनी मेसेज टाकलेला होता मला की तुमच्याकडे राहायची सोय होईल का, आणि तो माझ्या दुर्दैवानं मी काल दुपारी बघितला, पण त्याच्या आधीच माझे मित्र पाटील सरांनी त्यांना निरोप दिला आणि पाटील सरांच्याकडे ते रात्री मुक्कामाला होते. मग आपलंही थोडंसं योगदान असावं किंवा एक माणुसकी किंवा जो माणूस असं सामा चांगलं कार्य करतो आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये, त्याच्यात एक थोडासा वाटा म्हणून मी त्यांना कालच सांगत होतो की माझ्याकडे चहा घ्यायला चला, पण सकाळी येतो म्हणले आणि मी चहापान केलं. हा काही मोठा भाग नाही आहे, पण सांगण्याचा हेतू असा आहे की त्यांचं योगदान, स्वतः नोकरी करतायत, मुलं बाळं त्यांची आहेत आणि मुलं बाळं सोडून शनिवार आणि रविवार हा ते या कामासाठी देत आहेत, कारण कोकणातले विद्यार्थी पुढे यावेत, ते कुठल्या तरी परीक्षेच्या माध्यमातून स्वतःच्या पायावरती उभे राहावेत आणि कोकणचा विकास, आपल्या आईवडिलांचा विकास, घराचा विकास, गावाचा विकास त्यांनी करावा, हा एकमेव उद्देश त्यांचा आहे. मी रेडेकर सरांना या बाबतीमध्ये धन्यवाद देतो. मला इथं मनोगत मांडण्याची परवानगी दिली प्रशालेनं, त्या प्रशालेचे सुद्धा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.